अ, आज तुमची बैठक होती, काय बैठकीचे मुद्दे होते आणि लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती बैठक होती का?
अम, नाही, ॲक्च्युली आज एक नागपूरमध्ये दोन महत्त्वाच्या बैठकी होत आहेत. एक वंचित बहुजन युवा आघाडीची बैठक आहे. ही बैठक जास्त पक्षाच्या बांधणीबद्दल आणि वंचित बहुजन युवा आघाडी आता जे उपक्रम राबवते आणि जे पुढे प्रोग्रॅम्स राबवणार आहे त्याच्याबद्दल चर्चा करायला, प्लॅन करायला आणि त्या इम्प्लिमेंट करणाऱ्या अंमलात आणण्यासाठी एक आमच्या सर्व युवकांची बैठक होते आणि ही आम्ही वारंवार घेतच राहतो. आणि त्याच्याबरोबर दुसरी जी बैठक होती ती सम्यक विद्यार्थी आंदोलनचे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्याबरोबर ही बैठक होती. आणि ही जी सम्यक विद्यार्थी आंदोलनाची बैठक आहे ही खास करून आज जे तरुणांसमोर आणि खास करून विद्यार्थ्यांसमोर प्रश्न आहेत, प प्रशासनाकडनं त्रास दिला जातो आहे, शिष्यवृत्ती मिळत नाही आहे, शिक्षणाचं मोठ्या प्रमाणावरती खाजगीकरण होतं आहे आणि समाज कल्याण डिपार्टमेंटकडनं जी पोरांना चुकीची वागणूक मिळते आहे ह्या सगळ्यावरती एक चर्चा करायला आणि त्याच्यावरती वंचित काय भूमिका घेऊ शकते ह्याची चर्चा करायला आणि विद्यार्थ्यांसमोर काय आढावे आहेत हे समजून घ्यायला ही बैठक होत आहे.
अ, लोकसभे निवडणुकीचे सगळीकडे आता सुरू झालेलं आहे, जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरतो आहे.
हम्म.
वंचितनी बारा, प्रकाश आंबेडकर यांनी तुमच्या वडिलांनी बारा बाराचा फॉर्म्युला दिला होता, त्याच्यावरती पुढे काही बोलणं झालंय का? कारण आज बैठकही होती दिल्लीमध्ये.
अ, हे बघा, आपल्याला सर्वांना माहिती असेल की युतीच्या संदर्भाने आता सगळ्या वेगवेगळे फॉर्म्युलाज येत आहेत. त्याच्यामध्ये एक वंचित बहुजन आघाडीचा असं म्हणणं होतं की आपण समान वाटप हा एक मध्य टप्पा आहे, बारा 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 हे आपण जनरल कन्सेन्सस आत्तासाठी तरी पकडूया आणि मग त्याच्यावरती सर्व पक्ष म्हणजे महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष, एन सी पी, शरद पवार गट, एन शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी ह्याच्यावरती बसून एक चर्चा करतील आणि मग त्या चर्चेमधनं जे होईल ते फायनलाइज होऊन आपल्या सर्वांपर्यंत लवकर पोचेल असे मी सर्वांसमोर आपल्याच माध्यमातून अपेक्षा ठेवतो.
पण अशी चर्चा आहे की वंचितला फक्त दोन जागा देतील, तर दोन जागा दिल्या तर वंचित समाधानी असेल का त्याच्यावरती?
हे बघा, हे दोन जागांचं जे आहे ते आम्हाला मीडियाकडनं आलेलं आहे आणि त्याच्याबद्दल अजून तरी अधिकृत चर्चा नाही झाली. एक अशी चर्चा होण्याची खूप गरज आहे जेव्हा चारही पक्षांचे प्रतिनिधी एका टेबलवरती बसतील आणि अशा प्रकारची एक राऊंड टेबल कॉन्फरन्स व्हायची खूप गरज आहे आणि ती चर्चा ती जेव्हा कॉन्फरन्स होईल आणि ती जेव्हा चर्चा होईल त्याच्यानंतर आपल्याला जे योग्य आहे ते कळूनच जाईल.
आजपर्यंत तुम्ही राऊंड टेबलवर चर्चा म्हणता, तशी झाली आहे का एक तरी चर्चा?
बघा, सूत्र सांगितले असतील आपल्याला.